शहादा शहरातील बायपास रोड मीरा प्रताप लॉन्स ते विधान हॉस्पिटलपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. सहा कोटी रुपये खर्चाच्या या रस्त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासही मदत होणार आहे. नागरिकांना सरळ बायपासवरून शहरात प्रवेश करता येणार असल्याने नागरिकांची गैरसोय टळणार आहे. या कामाचे भूमिपूजन करण्यात आले असून लवकरच कामाला सुरुवात होणार आहे. भूमिपूजन सोहळ्याला शहादा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नेते दीपक पाटील, मकरंद पाटील यांच्यासह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. पंधरा फुटाचा रोड होणार असून सात सात फूट एका फुटाचा डिव्हायडर राहणार आहे, अशी माहिती आमदार राजेश पाडवी यांनी दिली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
शहादा नगरपालिकेअंतर्गत अ, मीरा प्रताप लॉनपासून तर वेदांत हॉस्पिटलपर्यंत हा रस्ता होतोय. तो दोन्ही बाजूने सात सात मीटर अ, सिमेंटचा आहे, मध्ये विभाजक आहे आणि असं सरळ रस्ता होणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला जे फिरून यावं लागतं तेवढं वाचणार आहे आणि सरळ डायरेक्ट हा रस्ता सर्वांना नागरिकांना ह्या ठिकाणी एक सोयीचा होणार आहे. आज त्याच्या या ठिकाणी आदरणीय बापूसाहेब, मकरंदभाई, ते सी ओ आणि इथल्या कार्यकर्त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. कामाला लवकर सुरुवात होईल आणि लवकर हा रस्ता तयार होऊन अ, सर्वांना अ, हां, लोकार्पण करण्यात येईल.
लोकार्पण करण्यात येईल.